वेंगुर्ला नगरपालिकेच्या प्रभाग 8अ मधून तुषार सापळे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अपक्ष म्हणून ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यापूर्वी ते 10 वर्ष नगरसेवक होते. आता हे जवळजवळ तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना एकूणच कसा प्रतिसाद मिळतोय. सापळे, सांगा, तुम्ही यापूर्वी 2-3 निवडणुका लढलात, 2 जिंकलात, एका निवडणुकीत तुम्हाला हार पत्करावं लागली, चौथ्यांदा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात. बरीचशी विकास कामं तुम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा प्रकारचा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय निवडणुकीच्या रिंगणात आता?
ह्या निवडणूक रिंगणात उतरण्यापूर्वी कंटिन्यूस 10 वर्षाचा जो मला अनुभव होता आणि विकास काम, हे विकास काम नुसतं काही शब्दावरती होत नाही की म्हणूनही होत नाही, त्याच्यासाठी पूर्णपणे पालिका विभागाचा अभ्यास, त्या कायद्याची नियमाची आपल्याला माहिती, ही जर जाणकार म्हणून म्हणालात तर त्या पद्धतीने काम आज पण करत आलो. 10 वर्षातला मी अपक्ष निवडणूक लढवणं आणि हे तर आता 2 प्रभागची आहे, त्यावेळेला तर 4 वॉर्ड एकत्र असा प्रभाग होता, इथं 2 वॉर्डचा एक प्रभाग, मग तिथूनही अपक्ष निवडणूक लढवणं आणि जिंकणं हे नक्की माझ्या कामाची पोचपावती. मागची निवडणूक ज्यावेळी मी हरलो ते थोडक्याच्या मताने काही गोष्टी मागे पुढे होतात, तसं घडलं झालं, पण ही निवडणूक परत मी अपक्ष लढवतोय, पण 100% निवडणूक यावेळेला मी जिंकतोय. कारण गेल्या 5 वर्षामध्ये ज्या नगरसेवकांचा अनुभव लोकांनी घेतला तिथून एक लोकांचं मत निश्चित झालं की नाही यावेळेला हा बदल आणि बदल अपेक्षित माणसाकडूनच घडला पाहिजे, त्या पद्धतीने लोकांचा जो प्रतिसाद आहे हा 100% माझ्या बाजूने 28 तारखेचा हा रिझल्ट तुम्हाला प्रत्यक्षात दिसून येईल.
नक्कीच तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढून दोनदा जिंकलात, म्हणजे लोकप्रियता त्याच्यातून तुमची दिसून येते. कशा प्रकारे तुम्ही विकास कामाचा प्रयत्न केला गेल्या 10 वर्षात? तुम्ही वेंगुर्लाच्या विकासासाठी कशा प्रकारे हातभार लावलेला आहे?
हां, प्रथमतः बघा, वेंगुर्ला पालिकेचा नगरसेवक म्हणताना माझी एक प्रमुख भूमिका असते की ज्या प्रभागातनं मी जातो त्या प्रभागाची जबाबदारी माझ्यावर अधिक असते आणि हा जो प्रभाग आहे हा शहरात असून नसल्यासारखा, हा जो area Vadkhol area, camp area जो आहे, आत्ता आत्ता तुम्हाला विकासाचे काही संस्था, काही त्या ठिकाणी प्राधिकरण निर्माण झाल्यामुळे तो विकास वाटतो, पण पूर्वी तर रस्तं म्हणा, पाणी म्हणा, या सगळ्या गोष्टींची वाणवा होती. पण ह्याच गोष्टीवरती मुख्य बोट ठेवून त्यावेळेला निधी उपलब्धता करून घेणं ह्या गोष्टी मला सहज तशा शक्य नव्हत्या. पण त्या पद्धतीने जे नियमाप्रमाणे कामाप्रमाणे जर अभ्यास करून जे मांडणी झाली त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टीला मला काम करणं सोपं झालं. आणि रस्ते म्हणा, विकास, पाणी म्हणा, या म्हाडा अंतर्गतसुद्धा रस्ते म्हणा, लाईट म्हणा, 10 वर्षापूर्वी मी जे काही केलेलं आहे त्याच्यात आज 10 वर्ष उलटून गेल्यासुद्धा काही बदल गेल्या 5 वर्षात झालेला नाही. याच प्रभागातून एक विद्यमान नगरसेवक आज नगराध्यक्षाला उमेदवार उभे आहेत शिवसेनेच्या तिकिटावरती, त्यांच्याकडून गेल्या 5 वर्षात या विभागात कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. इव्हन हा संपूर्ण प्रभाग जो आहे 4 नगरसेवक होते, ह्या चारही नगरसेवकांची आज कसोटी होती. पहिले 2 आता विद्यमान नगरसेवक पुन्हा निवडणूक लढवत आहेत, एक नगराध्यक्ष नगरसेवक म्हणून, त्यांना कितपत लोकांचा प्रतिसाद त्यांची त्यांना जाणीव आहे. पण गेल्या 5 वर्षात जो म्हणावा विकास, लोक काही घरात काही आणा म्हणून सांगत नाहीत, रस्ते, पाणी याच गोष्टी अपेक्षा असतात, पण त्याच गोष्टीसुद्धा यांना व्यवस्थित लक्ष देता आलं नाही. अंतर्गत राजकारणा, अंतर्गत त्याच्या लाथाळ्या याच्यामध्ये यांची 5 वर्ष संपली. तर लोकांनी हेच अपेक्षित धरलं की तुम्ही तिथं काय ते करा हो, पण आमचं इथलं बघा, पण हेही लोकांना बघणं शक्य झालं नाही. तेव्हा जो प्रतिसाद आहे तो त्यांच्या अगदी विरुद्ध पण माझ्या बाजूनं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील इतर शहर बघितलं तर त्या तुलनेत आजही वेंगुर्ला मागे आहे. वेंगुर्ल्याचा विकास आहे तो कशा पद्धतीने झाला पाहिजे असं तुमचं मत आहे?
हे बघा, वेंगुर्ला अन्य आणि शहराच्या माध्यमातून, जिल्ह्याच्या माध्यमातून ठीक आहे, मागास आहे, त्याला भौगोलिक रचनासुद्धा कारणीभूत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन की वेंगुर्ला शहरातील काही ठराविक लोकांची जी मोनोपॉली मानसिकता हीच ह्या विकासाच्या आड येणारी भूमिका आहे. कारण कित्येक वर्ष एक 2-3 घराण्यामध्येच सत्ता राहिली आणि त्या सत्तेचा फक्त उपयोग त्यांनी आपलं नाव लौकिक एवढंच करण्यासाठी केलं. वेंगुर्ला विकास शहर ह्या त्यांच्या दृष्टीने फक्त सांगण्यापुरतं असतं, म्हणजे काय म्हणतात लोणचं लावतो चवीला, अगदी तसं प्रत्यक्षात तसं विकासाची कल्पना नाही. यांना आजही वाटतं की रस्ते पाणी वगैरे असल्या गोष्टी, पाणी हे आवश्यक आहे, रस्ते हे नेहमी होतातच आहेत, पण त्याची क्वालिटीवर मेंटेनन्स यांनी कधी काय बघितलेलं नाही. फक्त एवढंच कुठूनही नगरसेवक होणं एवढं उद्दिष्ट ठेवून एक ठराविक कुटुंब काम करतात. त्यामुळे वेंगुर्ला शहराचा विकास ही गोष्ट त्यांच्या दृष्टीने फक्त नावापुरती आहे, प्रत्यक्षात बघायला गेलं तर होत नाही आहे. करण्यासारखं खूप आहे. या नगरपालिका एक चांगले मुख्याधिकारी मिळालेत, एक कर्तबगार मुख्याधिकारी आहेत, अभ्यासू आहेत, नावलौकिक आज महाराष्ट्रात, राज्यात, आपल्या राष्ट्रामध्ये पोचलेला आहे. अशा असतानासुद्धा त्यांचा वापर यांना व्यवस्थित विकासासाठी करणं, कारण विकास एक कल्पना जी डेफिनेशन ही यांनाच नेमकी समजत नाही. मला नेमकं विकास म्हणजे काय करायचं.
वेंगुर्ल्याच्या राजकारणात भले भले राजकीय पक्ष आहेत, अशा वेळेला तुम्ही अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहात. पुढच्या 5 वर्षात तुम्हाला काय तुमचा अपेक्षित विकास किंवा तुमच्या काय संकल्पना आहेत वेंगुर्ल्याच्या विकासासंदर्भात?
हे बघा, कितीही पक्ष आणि पक्षाचं तिकीट हे कित्येक उमेदवारांना महत्त्वाचं वाटतं, पण जर व्यक्तीचा जनसंपर्क असेल, 5 वर्षात सुद्धा हरून सुद्धा किंवा निवडणूक लढवायची असेल तरीसुद्धा लोकांपर्यंत जाणं, त्यांची व्यक्तिगतरित्या काम करणं हे जर असेल तर पक्षाची गरज लागते असं मला बिलकुल वाटत नाही आणि त्याला पैसाही लागतो असंही वाटत नाही. माझ्या विभागात लाखो रुपये कोणी टाकावेत, मला आव्हान आहे, कोण मंत्री असतील, कोणी कोणी असेल, त्यांनी एक प्रयत्न करावा ही निवडणूक जिंकण्यासाठी. विकासाची कल्पना लोकांच्या मनामध्ये जे आहे तो विकास ह्यांना कधी साधता आला नाही. आजही लोक कित्येक वेळा रस्ते, आज म्हाडा अंतर्गत तुम्ही आता आलाय बघितलंय, 10 वर्षापूर्वी झाला रस्ता, आज पूर्ण रस्ते चाळण झाली, पण 10 वर्षांतर सुद्धा ह्या रस्त्यावर त्यांना लक्ष देता आलेलं नाही. रामघाट रोडला सुद्धा कित्येक लोकांची पाणी तिथल्या मोठ्या गटार रस्त्यावर पाणी येतं. तुम्ही बघाल तर वेंगुर्ले शहरामध्ये सगळ्यात मोठं जर पाण्याचं तळ साचत असेल तर ते आमच्या कॅम्प विभागात, जिथं आमचं पोलीस स्टेशन आहे, गार्डन आहे, तहसील ऑफिस आहे, स्टेडियम आहे, BSNL towers आहेत, MEC, तिथं तुम्ही बघाल तर तुमचं त्या ठिकाणी ह्याचा जो सावंत मोती तलाव आहे तो काही काळावर पुढं का होईना पण आमच्या वेंगुर्ले शहरात तिथं तयार होतो. त्याच्यावर सुद्धा जो मार्ग पर्याय शोधायचा आहे, आज 10 वर्ष होऊन गेली. तिथले नगर सांगतात प्रशासनानं केलं नाही, यानं केलं नाही, कारणं प्रत्येकजण देत आहेत, दुसऱ्यावर ढकलत आहेत, स्वतः काय केलं याचा हिशोब लोकांना देत नाहीत. ठीक आहे, लोक म्हणतात झालं ना हरकत, आपण नवीन संधी देऊ, नवीन काम करणारे बघू. त्या आश्वासनाने जी काही महत्त्व प्रामुख्यानं माझं उद्दिष्ट असं असेल, प्रभाग 8, वॉर्ड 16 आणि 17 ह्या दोघांमध्ये काम करणं, बेसिक कामाची रचना माझ्या डोक्यामध्ये आहे. आता वेंगुर्ला शहरामध्ये म्हटलं तर म्हाडामध्ये पाण्याची टंचाई, वेंगुर्ला शहराची पाण्याची पाईपलाईन या वेळेला मला प्रथमतः पालिका माध्यमातून ह्याच्या म्हाडामध्ये अंतर्गत मला फिरवायचं. गार्डनची आमच्याकडे वाङ्मय आहे, गार्डन नाही आहेत. आज बघाल तर म्हाडाने केलेले ओपन स्पेस तसेच पूर्ण आहेत, ते डेव्हलप करण्याचं उद्दिष्ट आहे. कित्येक भागामध्ये रामघाट रोडला गेला तर तिथं कंपोज डेपो जो चांगल्या पद्धतीने केला तो अधिक कसा चांगल्या पद्धतीने होईल त्याच्यासाठी जो काम आहे. कारण इथं बाकी डेव्हलपमेंट करण्यासारखं विशेष नाही, रस्ता, पाणी आणि ज्या बेसिक मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते डेव्हलप करण्यासाठी माझं अधिक त्याच्यावरती प्राधान्य लक्ष असेल.
तर हे होते तुषार सापळे. त्यांनी म्हटलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले शहर आहे ते इतर शहरांच्या बरोबरीने आणण्यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे आणि त्यासाठीच आपण निवडणुकीच्या रिंगणात आहे. आपण अपक्ष म्हणून यापूर्वी दोनदा निवडणुकीच्या रिंगणात विजयी झालो, यावेळी तिसऱ्यांदाही आपण अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात विजयी होऊ असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन दीपक वाघमारेसह विकास गावकर, Kokan Now, Sindhudurg.